संजय गांधी नॅशनल पार्कमध्ये पाण्यात बुडून तरुणाचा मृत्यू झालाय. पाण्याचा अंदाज न आल्यानं तरुण बुडालाय. एकाला वाचवण्यात यश आलंय तर एक जण बुडाल्याची माहिती सध्या समोर आली आहे. मुंबईतील एक धक्कादायक घटना सध्या समोर आली आहे. कॉलेजचे तरुण कॉलेजवरून सुटल्यानंतर फिरण्यासाठी नॅशनल पार्क इथं गेले असता नॅशनल पार्कच्या आतमध्ये गेल्यानंतर तीनही मित्र पाणी असलेल्या ठिकाणावरून जाऊन मज्जा मस्ती करण्यासाठी गेले. त्या ठिकाणी हे तीन तरुण त्यांना मस्ती करणं चांगलंच महागात पडलंय. खोल पाण्यात उतरून या तरुणाचा यात मृत्यू झालाय तर एका जणाला वाचवण्यात यश आल्याची माहिती सध्या समोर आली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, या तरुणांची मजामस्ती चांगलीच अंगलट आली आहे. एका तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला, काय अधिक माहिती?
अंकिता, अत्यंत धक्कादायक माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. एका तरुणाचा जो आहे दुर्दैवी मृत्यू जो आहे तो झालेला आहे. कॉलेज नंतर नॅशनल पार्कमध्ये ते फिरायला गेले होते असं त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे. आणि मृतक जो तरुण आहे त्याचं नाव मनोज राजसिंह असं आहे. त्याचं वय सतरा होतं. आणि पोलिसांसोबत पोलिसांनी जेव्हा विचारपूस केली तेव्हा त्यांनी असं सांगितलेलं आहे की कॉलेजवरून नॅशनल पार्क इथे आम्ही फिरण्यासाठी आलो होतो आलो होतो मात्र आम्हाला पाण्याच्या खोलाची कल्पना आली नाही, पोहता पोहताही येत नव्हतं, तरीही मित्र पाण्यात उतरले. त्या दोघांना वाचवण्यासाठी आम्ही उतरलो आणि त्याच दरम्यान जो आहे एकाला वाचवण्यात यश आलं आणि मात्र एका एकाचा जो आहे मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. अंकिता.
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच आता प्रशासन या संदर्भात आणखी काय उपाययोजना करतं की जेणेकरून हे तरुण पाण्यापाशी जाऊ नये हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद शुभम आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.